आहे. मी संदीप सोनमळे, सातारा सायकलिंग क्लबचा एक मेंबर. मी अं, कास परिसर व कास पठार यवतेश्वरपासून वरती रनिंग आणि सायकलिंगसाठी आमचा ग्रुप येत असतो. मीही येत असतो. आजही मी अं, रनिंगसाठी एस कॉर्नरच्या बाजूचं ग्राउंड आहे क्रिकेटचं, त्याच्यामध्ये आलो होतो. आल्यानंतर मी रनिंग केल्यानंतर इथं पाहिलं तर पाहिल्यानंतर इथली बिकट परिस्थिती, अं, अक्षरशः बिअरच्या बाटल्यांचा खच, प्लॅस्टिकच्या बाटल्यांचा खच, हे सगळं पाहून माझ्या मनाला खूप वेदना झाल्या. आणि मग मी ठरवलं, रनिंग झाल्यानंतर मी एक तास सगळा हा परिसर जो दिसतोय तुम्हाला, सगळ्या परिसरातून मी हा सगळा कचरा ॲक्च्युली गोळा केला. मला सातारकरांना एवढंच सांगायचं आहे की जो सातारकर इकडं फिरायला येतोय, अ, त्या सातारकरांनी ज्या स्वतःबरोबर काही अ, बाटल्या आणल्या असेल, खाऊचे कागद आणले असतील, रॅपर्स आणले असतील, तर ते आणले त्याचप्रमाणे तुम्ही ते बरोबर घेऊन जावा आणि त्याची विल्हेवाट लावा. ॲक्च्युली आमच्या क्लबमधून संतोष शेडगे असतील, डॉक्टर निकम असतील, जीवन शहा असतील, तर कास स्वच्छता अभियान सातारमधले बरेच अ, संस्था चालवतात. त्याच्यामध्ये आमचा दरवेळेस अ, सातारा क्लब सायकलिंगचा सहवास असतोय, अ, सहभाग असतोय. बऱ्याचसा टन कचरा आम्ही गोळा करतो. त्यांच्याच प्रेरणेतून आज मला अ, इथं आल्यानंतर वाटलं की आपण हा कचरा गोळा करावा आणि एक सातारकरांना एक संदेश द्यावा की प्रत्येकाने, सातारकरांनी जर अर्धा तास आपला वेळ काढला इकडं फिरण्याच्या वेळेस आणि एक बॅग घेऊन आलं आणि हा कचरा जर गोळा केला आणि खाली नेला आणि अ, कुठेही नगरपालिकेच्या किंवा कुठेही ह्याच्या डेपोमध्ये ठेवला तर तो बरा होईल. प्रत्येक सातारकरांची ही अं, अ, कर्तव्य आहे की आपला सातारा, आपला कास पुष्प कास पुष्प पठार आणि कास परिसर हा स्वच्छ ठेवून पर्यटकांना स्वर्गाहून सुंदर असा कासचा अनुभव द्यावा, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.